जामखेड बसस्थानकावर एस टी बसमध्ये चढताना गर्दीचा फायदा घेत महिलेच्या पर्समधील चौऱ्याऐंशी हजार रुपयांचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्याने लंपास केल्याने बसस्थानकावरील गैरसोयींचा फटका पुन्हा एकदा महिला प्रवाशास बसला आहे. सध्या मुलांच्या शाळा सुट्टी व लग्नसराई आहे. त्यामुळे एस टी बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढल्याने जामखेड बसस्थानकावर दररोज गर्दीचा उच्चांक नोंदवला जात आहे. त्याच अनुषंगाने दिनांक अकरा मे रोजी दुपारी पावणे दोन वाजता या घटनेतील फिर्यादी प्रवासी महिला सोनाली गणेश जगताप हल्ली राहणार बोरगाव तालुका करमाळा ह्या आपले मूळगाव राहणार टाकळसिंग तालुका आष्टी येथून बोरगाव या ठिकाणी जाण्यासाठी निघाल्या होत्या. त्या जामखेड एस टी बस स्थानक येथून करमाळा बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेत कुणीतरी अज्ञात चोरट्याने सदर महिलेच्या पर्सची चेन उघडून त्यातील गळ्यात घालण्याची सोन्याची ठुशी, कानातील झुंबर, कानातील वेल, कर्णफुले व मंगळसूत्र असा एकूण चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा सोन्याचा ऐवज चोरून नेला आहे. सदर महिला या आपल्या सीटवर बसल्यानंतर त्यांना पर्सची चेन उघडी दिसली. त्यानुसार त्यांनी पर्समध्ये पाहिले असता आपले सोन्याचे दागिने चोरीला गेले असल्याचे लक्षात आले. यानुसार फिर्यादी सोनाली जगताप यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरोधात जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जामखेड पोलीस करत आहेत. चार जिल्ह्यांच्या हद्दीवरील सर्वात मोठे बसस्थानक म्हणून जामखेड बसस्थानकाचा नावलौकिक होता. मात्र येथील एस टी प्रशासनाचे दुर्लक्ष व ढिसाळ कारभार यामुळे बस आगार व बसस्थानकाला अवकळा आली आहे. याबाबत किती आवाज उठवला तरी प्रशासनाला काही फरक पडत नाही. अर्ज, विनंत्या व विविध आंदोलनानंतर अगदी काही दिवस कारभार सुधारतो, मात्र पुन्हा काही दिवसात जैसे थे. सध्या गर्दीचे दिवस असल्याने जामखेड बसस्थानकात चोऱ्यांचे प्रमाण वाढले आहे. जामखेड एस टी बस स्थानकाच्या नवीन बसस्थानकाचे काम अतिशय संथ गतीने सुरू आहे. जुन्या बसस्थानकात कसलाही निवारा नसल्याने सध्या प्रवासी उघड्यावर बसची वाट पाहत बसतात. बसस्थानकावर पोलीस चौकी असतानाही अनेक वेळा महिला व मुलींबरोबर छेडछाडीचे प्रकार व चोरीच्या घटना घडत आहेत. तसेच दारुडे व मोकार लोकांचाही अनेक वेळा त्रास सहन करावा लागत आहे. पोलीस चौकी असली तरी त्यावर पोलीस मदत केंद्र किंवा मदत क्रमांक नसल्याने प्रवाशांना याची प्रत्यक्ष किती मदत होत असेल हा संशोधनाचा विषय आहे. ही पोलीस चौकी असतानाही दिनांक अकरा मे रोजी दिवसाढवळ्या चोरीचा प्रकार झाला आहे. तसेच नागरिक व प्रवाशांची या बसस्थानकावर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावेत अशी मागणी करूनही याकडे संबंधित एस टी अधिकारी कानाडोळा करत आहेत. त्यामुळे अज्ञात चोरटे गर्दीचा फायदा घेत महिलांच्या बॅगामधील दागिने, मोबाईल, पाकिटांमधील पैसे चोरीत आहेत. या प्रकारानंतर तरी एस टी आगार प्रमुख यांनी बसस्थानकावर सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत अशी मागणी प्रवासी करत आहेत. याचबरोबर सार्वजनिक पानपोई व नागरिकांना जेवण करण्यासाठी व बसण्यासाठी चांगल्या उपाययोजना कराव्यात अशी मागणीही प्रवासी करत आहेत.
सुरक्षित आणि सुखकर प्रवास एस टी बसनेच करावा.
अरे बाबा नारायण. बाईचं मंगळसूत्र चोरीला गेलंय ना
म्हटलं.
तिथनं बॅग मध्ये.
छान छान.
बस क्रमांक अठ्ठावीस अडतीस, जामखेड खैरा धनेगाव, राजुरी अनुमोदी खैरा धनेगाव.
सुविधा बी द्यायला पाहिजे ना, आहे का नाही?